shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवता आहेत. त्याचबरोबर आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या आणि कोणत्या देवांसाठी समर्पित केलेला आहे. आठवड्यातील या दिवसांपैकी mangalwar हा श्री हनुमान आणि माता दुर्गा यांना समर्पित केलेला आहे. असे मानले जाते की मंगळवारी व्रत केल्याने जीवन शुभ होते. नारद पुराणानुसार मंगळवारी व्रत केल्याने केवळ भीती आणि चिंता दूर होत नाही, तर शनीची महादशा किंवा साडेसातीमुळे होणारा त्रास देखील दूर होतो. तसेच जो कोणी मंगळवारी व्रत करून हनुमानांची पूजा करतो, हनुमानाला प्रसन्न करतो, त्याला इच्छित फळ प्राप्त होते. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्तता मिळते. हनुमानाच्या भक्तांसाठी मंगळवारी व्रत करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंगळवारचे व्रत केल्याने आपल्या कुंडलीतला असलेला मंगळ शुभ फळ देत असतो. तसेच मंगळवारचे व्रत केल्याने संतती प्राप्त होते. तसेच मुलाबाळासंबंधित काही समस्या असतील तर ते देखील या व्रताने दूर होतात. mangalwar हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. मंगळ हा धैर्य, शक्ती आणि ऊर्जा यांचा ग्रह मानला जातो. हनुमानजी देखील या गुणांनी परिपूर्ण आहेत आणि हेच गुण आपल्याला प्राप्त करायचे असेल तर मंगळवारच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू, सर्व कामात यश मिळेल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी हा उपाय जर केला तर याचा तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल.
जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. मंगळवारी पिंपळाच्या झाडाशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला धनलाभ आणि हनुमानाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या उपायांमुळे हनुमान हे देखील प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. किंवा कधी असे सुद्धा होते की आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा ते काम आपलं अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होण्यासाठी किंवा आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. जीवनातील सर्व कष्ट दूर होतात. तसेच धनलाभाचे योग देखील जुळून येत असतात. कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर तो देखील या उपायाने दूर होतो. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होत असते. तसेच ही वस्तू अर्पण केल्याने पापकर्मांपासून देखील आपल्याला मुक्तता मिळत असते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. जेव्हा आपण मंगळवारी सकाळी स्नान करणार आहे तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक पिंपळाचं पान टाकून स्नान करायचं आहे. जर आपण मंगळवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये पिंपळाचं पान टाकून स्नान केले तर आपल्या कुंडलीतला मंगळदोष जो आहे तर तो दूर होतो आणि मंगळाचे आपल्याला शुभ परिणाम जे आहेत तर ते पाहायला मिळत असतात. आणि म्हणून शक्य असेल तर प्रत्येक मंगळवारी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान हे आवर्जून टाका. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करावे, नसेल तर हरकत नाही. यानंतर न जी काही तुमची नित्यपूजा असते तर ती देवपूजा तुमची घरामध्ये करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि लाल चंदन टाकायचं आहे.
आणि यानंतर हे जल सोबतच तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल घ्यायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये टाकून तुम्हाला हा दिवा आणि हे जल घेऊन पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि यानंतर हे जल तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला भगवान हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर त्याच झाडाच्या सावलीमध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. एक वेळा हनुमान चालिसा तुम्हाला वाचायचे आहेत. यामुळे भगवान हनुमान हे प्रसन्न होतात. आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होऊन धनलाभाचे योग हे जुळून येतात. ही संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाची अकरा पाने घ्यायची आहेत. या पानांची तुम्हाला एक माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाला अर्पण करायची आहे. जेव्हा तुम्ही ही माळ हनुमानांना अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की मंगळवारी जो कोणी भक्तिभावाने भगवान हनुमानांना पिंपळाच्या पानांची माळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश देखील मिळत असते. त्याचबरोबर ज्यांना मुलं होण्यासाठी अडचण येत आहे, ज्यांना मुलं बाळं नाही, तर अशांनी प्रत्येक मंगळवारी एक तास पाण्यामध्ये पिंपळाचे पानं ठेवावी आणि त्यानंतर त्या पाण्याने स्नान करावे. असे म्हटले जाते की मंगळवारी हा उपाय जर केला तर आपल्याला संतानप्राप्ती होत असते, मुलं बाळं होण्यास मदत होत असते. तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये खूप कष्ट आहेत, भरपूर अशी दुःख आहेत, संकट आहेत, ती कमी होत नाही, तर तुम्हाला मंगळवारी पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापित करायचं आहे आणि यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. असं म्हटलं जातं की मंगळवारी जर आपण पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग ठेवून अभिषेक केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकट हे दूर होतात. तसेच ज्यांना मुलं होण्याची इच्छा असेल तर त्यांनी पिंपळाच्या झाडाला मंगळवारी लाल धागा बांधला पाहिजे. लाल धाग्याव्यतिरिक्त तुमच्याकडे लाल कपडा असेल तर तो सुद्धा तुम्ही बांधू शकतात. यामुळे मुलं होण्याची इच्छा ही आपली पूर्ण होते. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न करतायत परंतु तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर मंगळवारी तुम्हाला एक वडाच्या झाडाचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि त्या पानावरती तुमची लाल पेनाने इच्छा लिहून हे पान तुम्हाला हनुमानांना अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते मंगळवारी केले जातात.
तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या या उपायाने दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.